नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. चाफळ विभागातील मधल्या वाडीत त्या रात्री काय घडलं? होत्याचं नव्हतं झालं. पाटण तालुक्यातील चाफळ परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसाने चाफळ विभागातील मधलीवाडी या छोट्या वाडीत गणपत खाशाबा पवार यांचे जुने घर कोसळून भुईसपाट झाले. सोमवारी रात्रीच्या अंधारात घडलेल्या या घटनेत पवार यांच्या मालकीची एक म्हैस व तिचे रेडकू मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेल्याने ते जागीच ठार झाले. काल म्हणजे मंगळवारी सकाळी जेसीबीने मातीचा ढिगारा उचलून जनावरांचे मृतदेह बाहेर काढून पंचनामा करण्यात आला. गणपत पवार आणि त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह या म्हैशीवर अवलंबून होता. त्यामुळे या कुटुंबाला शासनाने तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी मधलेवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. चांगभलं न्यूजसाठी हैबत अडके, कराड.
पुढे टाकला.